प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
नमस्कार, मी शुभम पाचरणे. कोण बनेगा खासदार या कार्यक्रमानिमित्ताने सी न्यूजच्या आपण आलो आहे कामरगावमध्ये. या ठिकाणी आता ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, काय यांच्या प्रतिक्रिया आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बोला सर, सरला बोलतो, सरांना बोला.
बाबा, काय कामं झालेत आता जिल्ह्यामध्ये, कसे कोण बनेगा खासदार, आता कोण क- खासदार पाहिजे आपल्याला?
आता कामाचं धामाचं कामन धामं चालू असतात, पण ही निवडणूक देशाची आणि देशाच्या दृष्टीने देशाचं संरक्षण, त्यानंतर देशातील लोकांचे जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवणं, त्यानंतर जग देशाची विज्ञानातील प्रगती, त्यानंतर जगामध्ये देशाचं स्थान उंच कसे जाईल, हे असे महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि ह्या महत्त्वाच्या प्रश्नाच्या बाबतीत मोदी आणि भाजप आणि मित्रपक्ष हे जे करतील ते हे बाकीचे करू शकत नाहीत. त्यामुळं ज्याचा नागरिकशास्त्राचा, ज्याचा राज्यशास्त्राचा, समाजाचा अभ्यास आहे तो ह्या म म हे आपले भाजप आणि मित्रपक्ष यांना स्वीकारणार आहे. कारण निश्चितपणे भारताची आबादी यांच्यातच आहे. एक नाव आहे नरेंद्र मोदी, ज्या ठिकाणी ज्या नावात सामावली आहे संपूर्ण देशाची आबादी. मोदी सोडून जर लागाल दुसरं कोणाच्या नादी तर त्या ठिकाणी नक्की आहे भारत देशाची बरबादी.
काय सांगता, कोण पाहिजे खासदार आता?
बोला बोला, मी नाही बोलतो. खासदार खासदार सुजय विखेच होणार.
दो, दोन काय सांगता ना तुम्ही? दोन या ठिकाणी उमेदवार आहेत, ल- निलेश लंके, डॉक्टर सुजय विखे. एकीकडे असं बी बोललं जातं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, काय सांगता?
तसं काय नाही, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती नाही. सुजयदादा विखे पाटा पाटीलने पाच वर्षामध्ये भरपूर असा नगरचा विकास केला. नगरची सगळी रूपरेखा म्हणतात नगरचा ऐतिहासिक असा अहमदनगरचा त्यांनी भरपूर असा विकास केला आहे. पुलाचं काम केलं, उड्डाण पुलाचं, आणि गोलेड्या जे रिंग रोड आहेत ते त्यांनी एकदम अतिशय असे बांधलेत का नगरचं आज कॅलिफोर्निया त्यांनी करून टाकलेलं आहे. आणि प्रत्येक गावात त्यांनी एवढा विकास केला आहे आणि खूप असा निधी दिला. त्याच्याबद्दल सुजयदादा विखे पाटलांची बराबरी कोणीच करू शकणार नाही. येणारा खासदार असे सुजयदादा विखे पाटीलच होते असं मी तमाम सैनिकाच्या वतीने, आजी माजी सैनिकाच्या वतीने आपणास विनंती म्हणजे असं एक प्रार्थना विस आश्वासन देतो, ग्वाही देतो.
काय सांगताना आपल्या गावात काय, जिल्ह्यात काय काम झाले खासदारांचे?
आमचा पारनेर नगर तालुका हा विचारवंताचा तालुका आहे, आदरणीय अण्णासाहेब हजारांचा तालुका आहे, पद्मश्री पोपटराव पवारांचा तालुका आहे, सेनापती बापटांचा तालुका आहे. पण आम्ही आता सुजय दादांबरोबर एक सहा महिन्यापासून आमचे मित्र आहेत पारनेरचे नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दादांसोबत आहोत. आम्ही इथून मागच्या उमेदवाराबरोबर राहिलेलो आहोत. यांनी या पारनेर तालुक्याची बरबादी करण्याचं काम केलं. पारनेर तालुक्यात एवढी मोठी असलेली कामधेनू सुपा एम I D C आहे. या सुपा एम I D सीमध्ये चारशेच्या वरून कंपन्या आहेत. त्या कंपन्यांमध्ये यांनी स्थानिक भूमिपुत्र सोडून बाहेरचे एम पी यू पीचे लोक आणून या ठिकाणी कामाला ठेवलेले आहेत. आणि आज हे जिल्ह्याला जे फसवतात की मी प्रत्येक तालुक्यात एम I D C आणीन, प्रत्येक तालुक्यात पाणी आणीन. आज साहेब असा प्रश्न आहे की आमच्या पारनेर तालुक्यात पिण्याच्या पाण्याचे टँकर चालू आहेत. आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या माणसाने सहा महिने आधी आमदारकीचा राजीनामा देऊन आमचा पारनेर तालुका वंचित करून टाकला आणि आमच्या पारनेर तालुक्याची बरबादी करण्याचं काम या माणसाने केलं. म्हणून आम्ही इथून पुढं एक सुसंस्कृत, वेल एज्युकेटेड, वेल क्वालिफाईड आणि ओरिजिनल डॉक्टर असलेले खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या पाठीशी सर्व युवक या कामरगावमधील राहू अशी ख्याती देतो. आणि येणारा खासदार तीन ते चार लाख मताच्या फरकाने खासदार सुजयदादा विखे पाटीलच होणार एवढंच सांगतो.
काय पुढचे काम आहेत आता, काय आपले झाले पाहिजे जिल्ह्यातले?
आता कामं असे आहेत, मोदी सरकारने आत्तापर्यंत आहे ना भरपूर प्रमाणात कामं केलेले आहेत. आत्तापर्यंत तीनशे सत्तर कलम हटवलं. दुसरी गोष्ट, राम मंदिर हे साऱ्यात महत्त्वाचं हिंदूंचं पवित्र स्थान आहे, ते त्यांनी निर्णय घेतले. हे दोन कामं मला भरपूर आवडलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी का आत्तापर्यंत दोन वर्षे झालेत मोदी सरकारने अन्नधान्य जे रेशनिंगवर भेटतंय ते सर्व लोकांना फुकट आहे. जो विरोधी पक्ष आहे म्हणजे मोदी सरकारच्या विरोधात यांच्याकडं जर म्हणले तर पंतप्रधान कोण होईल, प्रत्येक जर मतदाराला विचारलं तर प्रत्येकजण विरोधकसुद्धा म्हणतो भाजपमधला मोदीच होणार. आणि जर यांच्यात जर विचारलं यांच्या पक्षामध्ये तर तुमचा नवरदेव कोण, तर यांच्याकडे नवरदेवच नाही. ज्यावेळेस समजा हे निवडून येतील त्यावेळेस प्रत्येकजण म्हणणार मला व्हायचंय, मला व्हायचंय. यांच्याकडं पंतप्रधानाचा कोणताही लेवलचा माणूस नाही, म्हणून प्रत्येकाने भाजपच निवडून येणार ही शंभर टक्के गॅरंटी आहे. दुसरी गोष्ट, मोदी सरकार आहे म्हणून हा हिंदुस्थान आहे आपला, नाही तर इथं पूर्ण बरबादी होणार हे शंभर टक्के.
हे सगळे संपून जाईन.
दुसरी गोष्ट अशी का बा मोदी सरकारच, मोदी सरकारमध्ये दुसरी गोष्ट अशी आहे, मोदी सरकारमध्ये जर भाजप कार्यकर्त्याला कोणत्याही जर विचारलं तर बा पंतप्रधान कोण होणार, तर प्रत्येकजण कोणाचं नाव घेतो, मोदीचंच घेतो.
हे सगळे घरात घुसते ना आपल्या.
मोदीच्या विरोधात कोणी असा एकही इच्छुक नाही का बा मला पंतप्रधान करा असं कोणीही म्हणणारा नाही. पण यांच्यामध्ये जर समजा विचारलं तर तुमच्यात पंतप्रधान कोण, राहुल गांधी होऊ शकत नाही, तो होणारच नाही, तो कोणाला तरी असं उभं करणार आणि त्याच्यात त्यांच्यातून फुटाफुटी होणार आणि ते परत भाजपलाच सपोर्ट करणार. हे उघड उघड आहे. आणि जवळजवळ पूर्ण उच्च स्तराला स्तराला मोदी सरकारच निवडून येणार ही शंभर टक्के मी गॅरंटी देतो.
काय कोण काय आपली प्रतिक्रिया आहे, कोण पाहिजे खासदार आपल्याला?
सुजय विखे.
का बरं सुजय विखेच?
पण त्याचे काम आहेत ना तेवढे.
काय आपल्या गावात क- जिल्ह्यात काय कामं झालेले आहेत असं?
अहो अख्खे कामं त्यांनीच केले ना, यांनी काय केलंय? काहीच नाही केलं. अहो कोणला यांचे दहा रुपये सुद्धा नाही.
हम्म.
हा, अहो हे आता सहा पाच आणि सहा हजार रुपये येते, ते कोणाचे आहेत? कोणाचे आहेत? मोदी.
काय बाबा काय सांगतात आता आपण ज्येष्ठ येतं गावात, काय सांगतात?
काय नाही, बा
आपण अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, कशी वाटते ही निवडणूक?
भाजप सरकार येणार.
हं? का बरं काय आता काय तुमच्यासाठी काय काय योजना आल्या का नाही का तुमच्यापर्यंत लाभ झाला का?
भाज हा भर भर भरपूर आहे योजना, भरपूर मोदी सरकारने केल्या.
हं? तुमच्यापर्यंत पोहोचल्या का आता?
हा हा हो असले ना मग आमच्यापर्यंत.
काय कोणती योजना आली आपल्यापर्यंत आता?
आता मोदी सरकारचे ते शेतकऱ्याला सहा हजार येते पुन्हा जे हा आणि पुन्हा सुजयदादाच येणार आहेत पुन्हा निवडून.
हा हा आपल्याला आले का? हं, हं.
आणि तशी दादापशी सगळं काही दादाच्या म्हणजे नेतृत्वात हा विकास इथून पाठीमागं पाच वर्ष झाला आणि इथून पुढं बी पाच वर्षात होईन अशी अपेक्षा आम्हा सर्व नागरिकांना आहे. तेव्हा येणाऱ्या काळात सुजयदादा विखे पाटीलच नगरचे खासदार होतील होतील अशी आपला सर्वांना मी आमच्या कामरगावच्या ग्रामस्थाच्या वतीने आश्वासन देतो.
आपल्यासोबत शेतकरी येत या ठिकाणी, आता त्यांचं मत काय आहे बघूया. काय आता काय आपल्या ग- गावात विकास झालाय का? अं, निलेश लंके म्हणजे डॉक्टर खासदार सुजय विखे आणि या ठिकाणी निवडणूक लागली, काय आपल्या गावाचा विकास काय काय झाला पाहिजे?
विकास काय, शेतकऱ्याचे प्रश्न सुटले पाहिजे बुवा. मस्त केंद्रात मोदीचं सरकार पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या बाई दुधाला याला त्याला सगळ्या गोष्टीला बाजार पाहिजे ना. आम्ही शेतकरी माणसं आहेत, दुधाला जर बाजार नाही दिला तर काय उपयोग आहे? हं? आम्ही धर्मनिष्ठ माणसं आहेत, धर्माला मानणारे.
मग आता कोण व्हायला पाहिजे खासदार?
तसं केंद्र याच्यात केंद्रात मोदीच पंतप्रधान व्हायला पाहिजे.
आपले खासदार कोण व्हायला पाहिजे?
आता मग केंद्रात मोदी व्हायला पाहिजे म्हणल्यावर कोण व्हायला पाहिजे असा विषय आहे ना.
आता दोघ जण उमेदवार आहेत, निलेश लंके आहेत, डॉक्टर सुजय विखे आहेत.
त्याचं आहे सुजय विखे होते ना.
आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी होते, त्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्या आता काय पाच वर्षाच्या कार्यक्रम पाच वर्षामध्ये काय कामं झाले आहेत आता? हम्म?
महिलेला हाफ तिकीट झाले, कुपन फुकट झाले, परत मुलींना बऱ्याच स्कीमा येतात, शिक्षण फुकट आहे.
हम्म. हम्म.
एस टी फुकट आहे.
हा ना, मग एस टी फुकट आहे. हा.
काय बाबा काय सांगतात, कोण खासदार पाहिजे आता? निलेश लंके एकीकडे आहेत, एकीकडे सुजय विखे आहेत, एकीकडे सुजय विखे उमेदवार आहेत लोकसभेचे आणि सुजय विखे आणि निलेश लंके आहेत, कोण पाहिजे आपल्याला खासदार आता?
काय काय सांगायचं? हा, आता पाहिजे कोणी आला तरी आपलाच आहे. कोण पाहिजे आता एवढं खास कोणाला सांगता येईल का कोण पाहिजे म्हणून?
तुम्हाला कोण पाहिजे आता मग? काय क-
आम्हाला दोन्ही पाहिजे.
दोघं पाहिजे?
हा, दोन्हीपैकी कोणता एक आला तरी आमचाच आहे.
हा हा मग आता एकीकडे हे होते पाच वर्ष तर सुजय विखे सुजय विखे खासदार होते पाच वर्ष, काय कामं झाले आपल्या जिल्ह्यात?
हा, आता कोण काम करणार? कोणी आलं तर तेच होणार आहे.
पण बदल होणं गरजेचं आहे.
बदल होणं गरजेचं आहे.
हा.
काय सांगता तुम्ही?
अं, लंके साहेब खासदार व्हायला पाहिजे, अं, कारण की अं, सर्वात महत्त्वाचं काम त्यांचं अं, कोरोना काळातलं, अं, आपण त्यावेळेस घरात घुसून बसलो होतो आणि ते सर्वसाम म्हणजे अं, कोरोना काळात भरपूर त्यांनी लोकांचे प्राण वाचवले.
हा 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 बरोबर.
अं, मग अं, ते खासदार व्हायला पाहिजे, बदल पाहिजे.
खासदार. या ठिकाणी आपल्यासोबत अजून काही शेतकरी येतात. काय सांगता बाबा, कोण खासदार व्हायला पाहिजे?
लंके साहेब.
लंके साहेब का बरं?
याने आपल्याला पती केलेलं आहे, कोरोनाच्या काळात साथ दिलेली नाही.
हम्म हम्म हम्म. अजून काय कामं व्हायला पाहिजे?
तेच व्हायला पाहिजे.
शेतकऱ्यांचे कामं झालेत का सगळे?
शेतकऱ्यांचे कामं चालू आहे, होते ते चालू आहे, अजूनही करतेच नाही.
हा हा. या ठिकाणी अजून काही शेतकरी आहेत. काय सांगता बाबा, कोण व्हायला पाहिजे खासदार?
काय नाही, आता तो लंके साहेब चाललंय आमच्या इकडं.
हा हा. लंके साहेब, सुजय विखे
हम्म. चांगले ते बी, तसं काय नाव ठेवायचं कोणाला नाही.
हम्म, हम्म.
होय, चांगले.
का बरं पण?
काय नाही, काय नाही.
हम्म? काय कामं झालेले आहेत का? काय आपल्याला अपेक्षित असं झालंय का?
चालूच आहे, अपेक्षा माणसांच्या कुठं भागत असते का? चालू आहे.
बर.
नाही.
अजून काही येतं? काय सांगता ना बाबा, खासदार कोण पाहिजे?
काय सगळ्यांचे दोन चार जणांचं मत झालं, तेच मत म्हणायचं आपलं पण.
का बरं तुम्हाला स्वातंत्र्य नाही का?
स्वातंत्र्य आहे म्हणायला पण आणि लंके साहेबच पाहिजे, लंके साहेब,
हं? तुम्हाला कोण पाहिजे खासदार? लंके साहेब.
कारण कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर सहकार्य केलेले आहे, त्याच्यामुळे लोक केले.
हा हा हा. सुजय विखेंनी बी काम केलं की जिल्ह्यात बरं?
पण आपल्या इकडे थोडं म्हणजे कोरोनाच्या काळातलं चाललंय विषय म्हणजे महत्वाचं
हा हा. बाकीचे बी काम विकास काम झालेत ना?
झालेले आहेत भरपूर, तसे चालूच आहेत कामाला, काही कोणी कामं करावं लागतात जीव इथं काय काय असं काय.
हा हा. या ठिकाणी काही अजून शेतकरी येतं, काही मतदार येतं, या ठिकाणी काही युवक देखील येतं. काय भैया, काय म- मत आहे आपलं? हा? कोण खासदार पाहिजे?
माझं
हम्म?
काय निलेश लंकेच पाहिजे.
निलेश लंके. हम्म, हम्म. काय सांगतात बाबा? हम्म? बोला बोला. या ठिकाणी काही प्रतिक्रिया देत नाही येत, पण आता कोण खासदार होतं हेच महत्वाचं पाहणं लक्षवेधी ठरणार आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.